नमस्कार, मी अजय जया. गेल्या अनेक वर्षापासून ठाण्यातील बेकायदेशीरपणाने चालू असणारा टोईंग विषय मी सातत्याने आपल्यासमोर मांडत आलो आहे. असं असताना हे टोईंग व्हॅन लाखो रुपयाचा भ्रष्टाचार दररोज या विभागामार्फत, पोलीस विभागामार्फत होत असतं. या टोईंग व्हॅनमध्ये जे भ्रष्टाचार चालू आहे, असं असताना या संदर्भात जनजागृती मोहीम मी सुरुवात करत आहे. येत्या 28 तारखेपासून मी टोईंग व्हॅनविषयी जे काय SOP आहे, ज्या पद्धतीने गाडी टोईंग करताना जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर त्या लोकांनी फॉलो केलं पाहिजे, म्हणजे सरकारी अधिकारी जे आहेत ते गाडी उचलताना ज्या प्रोसेस त्यांनी फुलफिल केलं पाहिजे, त्याचप्रमाणे जेव्हा त्यांना फाईन केलं जातं, फाईन कशा पद्धतीने केलं पाहिजे या संदर्भात पूर्ण माहिती मी लोकांसमोर मांडणार आहे. आणि या संदर्भात जे भ्रष्टाचार झालेले आहेत आणि भ्रष्टाचार कशा पद्धतीने ते करतायत हे सुद्धा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत मी पोचवणार आहे. या मोहिमेत माझा उद्देश हेच आहे की या विषयावरती पाठपुरावा करून याचं पूर्ण संदर्भ माहिती DCP साहेबांना मी दिलेले आहेत. हा विषय त्यांच्या नजरेत असूनसुद्धा ते टोईंग व्हॅन बंद करत नाही, म्हणजे ते कोणालाही घाबरत नाही. बेशिस्तपणाने ते बेकायदेशीरपणाने ठाण्यातील जनतेची लूट करत आहे. असं असताना आत्ता सर्वसामान्य नागरिकांनी बाहेर पडून त्यांचा टोईंग व्हॅन विषयावरती झालेला त्यांच्यावरचा अन्याय त्यांनी मांडलं पाहिजे. या संदर्भात तुमच्याकडे जे काही विषय माहिती असेल किंवा या संदर्भात तुम्हाला ज्या काही गोष्टी माहिती पाहिजे असेल, तुम्ही ते आमच्याशी संपर्क करून माहिती घेऊ शकता. या मोहिमेचा हा उद्देश आहे की सर्वसामान्य नागरिकांना कायद्याबद्दल पूर्ण माहिती व्हावी, तसंच हे कसे बेशिस्तपणाने आणि बेकायदेशीर कारवाई करतायत हे लोकांसमोर मांडण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना या मोहिमेत सहभागी होण्याची विनंती करतो. धन्यवाद.